Hello friends, Viva food रेसिपीमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत पालक मसूरची भाजी. आज मी तुमच्यासाठी हेल्दी आणि टेस्टी डिश घेऊन आली आहे. पालकमध्ये अजीवनसत्व असल्यामुळे श्वसन संबंधीच्या विकारापासून बचाव करते, तसेच उच्च रक्तदाबावर सुद्धा नियंत्रित ठेवले जाते. मी इथे कढईमध्ये तेल घेतलेले आहे, ते छान गरम होऊन घेते. आता त्यामध्ये मी राई ॲड करते. तिला छान तडतडली की त्यामध्ये जिरं टाकून घेते, हिंग ॲड करते आणि आता त्यामध्ये मी लसूण आणि कांदा टाकून ते छान परतून घेणार आहे. त्याला छान गोल्डन कलर आला. आता त्यामध्ये मी टोमॅटो ॲड करून ते पण छान परतून घेते. आणि आलं लसणाची पेस्ट आहे, अद्रक, लसूण, मिरची आणि कोथिंबीर हे सगळं मिक्स करून त्याचं वाटण तयार करून घेतलंय, ते पण छान परतून घेते मी त्याच्यामध्ये. हे छान परतून झालंय. आता मी हळद टाकते, गोडा मसाला आणि म मसाला, आपला लाल मसाला जो आहे मिरचीचा मसाला, ते मी टाकून घेते. दोन चमचे टाकलेले आहे मी आणि थोडा पुन्हा एक पाव चमचा होईल एवढं टाकून घेतले. ते छान तेलामध्ये परतून घेते. मसाले छान शिजले की त्याला चव मस्त येते. आता ते अख्खी मसूर आहे ती भिजवून घेतलेली आहे मी, छान ती रात्रभर भिजत ठेवलेली आहे आणि ती मी टाकून त्यामध्ये ती पण छान परतून घेते. बघा मस्त मसाले मिक्स होऊन आलेले आहेत त्याला. आणि मी पालक आहे ना ते स्वच्छ धुवून कापून घेतलेलं आहे, बारीक कट केलेलं आहे, ते आता मी त्याच्यामध्ये टाकून ते पण छान परतून घेते. ते एकत्र एकजीव करून घेते सर्व. तुम्हाला माहिती आहे का, मसुराची डाळ आपल्या शरीरातील कॅल्शियम वाढवण्याचे काम करतं, त्यामुळे आपली हाडं मजबूत होतात. मसुराच्या डाळीमध्ये असणारे व्हिटॅमिन ए, सी आणि ई मुळे डोळ्यांचे विकार दूर होतात. मसुराची डाळ आपली त्वचा टवटवीत ठेवण्यास मदत करते. आता मी ह्याच्यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे आणि मी त्याच्यावरती झाकण ठेवून एक पाच मिनटं शिजून घेणार आहे. छान उकळ आलेला आहे. आता ह्याच्यामध्ये ना मी सुकं खोबरं घेतलंय आणि ते भाजून घेतलेलं आहे, भाजून मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे आणि ते सुकंच वाटलेलं आहे, ते मी त्यात टाकून मिक्स करून घेते आणि मीठ टाकते मी. मीठ चवीप्रमाणे जसं लागेल तसं टाकून घेऊयात आणि ते पण छान परतून घेऊयात आपण.
आणि पुन्हा त्याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि पाच मिनटं पुन्हा ते शिजून घ्यायचं आहे. ते ते मीठ आणि खोबरं त्यात मिक्स होण्यासाठी आपल्याला ते शिजून घ्यायचं आहे पुन्हा. हे बघा, मस्त रेडी झालेली आपली पालक मसूरची भाजी. खूप छान टेस्टी आणि हेल्दी आहे आणि आपल्या आठवड्यातून दोन वेळा तरी नक्की आपल्याला शरीरासाठी खाणं गरजेचं आहे. असेच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.